नमस्कार, मी प्राजक्ता. स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपण वर्षभर अगदी आतुरतेनं ज्या सणाची, ज्या दिवसाची वाट बघत असतोय तो म्हणजे गणेश चतुर्थी. आपल्या लाडक्या बाप्पाची आपण अगदी आतुरतेनं वाट बघत असतोय. आणि यावर्षी हा सण सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थी होती. हा व्हिडिओ थोडा मी let post केला आहे. तर हा आहे माझ्या माहेरचा बाप्पा. हे सगळं डेकोरेशन बघू शकताय तुम्ही. आणि मी यावर्षी गणेश चतुर्थीला माहेरी गेले होते, थोडे दिवस माहेरी, थोडे दिवस सासरी असं केलं होतं. आणि ज्या दिवशी गौरी पूजन केलं जाते किंवा गौरी आव्हान ज्या दिवशी असते, गौरी आणल्या जातात की आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी गौरीचं पूजन केलं जातं आहे, तर ते आमच्या गावाकडं कसं असतंय हे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न या व्हिडिओमधून करण्याचा प्रयत्न केला आहे मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आत्ता जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, मी जी पूजा करायला लागलो आहे ते आजच्या दिवशी तेरडा या नावाने ओळखल्या जाणाऱ्या वनस्पतीला गौरीचा मान दिला जातो आहे. आणि ही वनस्पती सकाळीच शेतातून काढून आणली जाते, शेतात किंवा डोंगराळ भागात ही आढळते. तर इथून आधी काढून आणली जाते आणि ती बाहेर अशी बांधून ठेवतात. आणि त्यानंतर सर्व मुली एकत्र येऊन मंदिर असेल किंवा गावात एखादं तळं असते तर अशा ठिकाणी जातात आणि तिथून ते आपण ज्याला गौरी आवाहन म्हणतोय तर ते जाऊन गौरी घेऊन यायच्या असतात. अशी पद्धत आहे आमच्याकडे. आणि आल्यानंतर हे असं पायावर गरम पाणी घालून परत असं ते डोळ्यांना पाणी वगैरे लावून असं औक्षण केलं जाते. आणि औक्षण केल्यानंतर गौरी घरात घेतल्या जातात. आणि त्या दिवशी भाजी भाकरी केली जाते. भाजी भाकरीचा नैवेद्य असतो आहे गौराईला. आणि ती भाजी भाकरी आपल्या घराच्या शेजारी आजूबाजूला अशी दिली जाते, वाटली जाते. ते गौरीची शिदोरी असं म्हटलं जातं त्याला. आणि ती भाजी भाकरी अशी आजूबाजूच्या घरात आपण देतोय. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गौरी आणि शंकर यांचे मुकुट असतात ते असं स्टँडवरती घालून त्यांना मस्त अशी नवी कपडे असा साजेसा असा शृंगार करून त्यांना नटवून ठेवलं जातं असं गणपतीच्या बरोबर समोरील बाजूस. काही काही ठिकाणी हे स्टँड तयारच वापरले जातात, पण आम्ही नाही, आम्ही असं तयार करून वापरतोय. आणि हा वंसा सुपामध्ये खाऊची पानं, वाळू, परत ओटीचं साहित्य असं घालून हा वंसा पुजून ठेवला जातो. आणि हा फायनली आमचं हे गौरीशंकराचं सजवून वगैरे तयार करून झालेलं आहे. हा बघू शकताय फायनल लुक आहे. तर अशी गौराईला मी गौराईची पूजा अशी केलेली होती. शंकराला पण म्हणजे जी कपडे शोभतील ती घालून असं मस्त तयार केलं होतं.
त्यानंतर आपल्या घरी जो मातीचा छोटा गणोबा असतो तो दिला जातोय. तर तो या दिवशी गौरीची पूजा वगैरे झाल्यानंतर गौरीच्या समोर तांदळात घालून ठेवला जातोय आणि तिच्या पदराखाली झाकायचा असतोय तो.
रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशर हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुद्र नोपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सुंदर वक्रतुंड त्रिनयना राज रामाचा.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे गौरीपूजन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपले बाप्पा जातात. त्या दिवशी आदल्या दिवशी रात्री गौराईची ओटी ज्या तांदळाने भरली जाते त्याच तांदळांचा भात केला जातो आणि त्या भाताचा नैवेद्य दाखवून गौरी आणि शंकराची ही पूजा सोडली जाते. तर मम्मी अक्षरशः रडत होती, पाठीमागं बघ म्हणत होती तर बघत नव्हती आणि तिला खूपच गहिवरून आलेलं. ती म्हणत होती की म्हणजे आपल्यासोबत बोलत नाही तेवढंच नाही तर एका दिवसात यांच्यासोबत खूपच अटॅचमेंट झालेली असत्या आणि अगदी लहान बाळासारखी यांची काळजी घ्यायला लागत्या, सतत लक्ष ठेवायला लागते किंवा यांना काही दुखापत होऊ नये किंवा आपल्या घरी मांजर वगैरे असते तर ते तिकडे गेल्यानंतर यांना काहीतरी इजा होईल म्हणून याची खूप काळजी घेतली जाते.
मंगलमूर्ती मोरया. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती नपुरे चरणी गागर घ्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. परिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंगिन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नम. गजानन गणपती मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आणि हे असं आमच्या इकडं डवरी मामा येतात आरतीसाठी, ज्या दिव म्हणजे रोजच येत असतात. जेवढे दिवस गणपती असतात तर त्या दिवशी येऊन डवरी मामाच आरती करून जातात घरातल्या गणपतींची. आणि मग आरती झाल्यानंतर सर्व गावाचे गणपती एकत्र येतात. खालती सुतारवाडा म्हणून आहे, तर त्या सुतारवाड्यातून गणपती बाहेर पडायला सुरुवात होते आणि तिथून मग हळूहळू हळूहळू पूर्ण गलीचे गणपती बाहेर पडायला लागतात. तर कसं असतंय, गणपती एकदा आरास केलेले असते तिथून उचलल्यानंतर गणपती जेव्हा जात असते तेव्हा बाहेरच्या बाजूला तोंड करून आतल्या बाजूने धान्याचं जे हे असते माप असते ते ओलांडायचं ओलांडायचं असते आणि पाठीमागं बघायचं नसते. आणि त्यानंतर मग गणपती जाताना हे असं परत पुन्हा एकदा गणपती घरात घेताना जी प्रोसेस असत्या तसंच पायावर पाणी घालणे, डोळ्याला पाणी लावणे, औक्षण करणे, हे सगळं करून मग गणपती घालवले जातात. आणि पूर्ण म्हणजे हे आता आमच्या गलीचे गणपती आहेत आणि हे गणपती जाऊन आम्ही सगळेजण असे गावाचं जे ज्योतिबाचं मंदिर आहे तर तिथं जाऊन आम्ही सगळी थांबतोय. आणि तिथं खालची गल्ली म्हणून आहे तर तिथले गणपती येईपर्यंत सगळेजण वाट बघत उभा राहतात. आणि ते गणपती आल्यानंतर मग मंदिरात गणपती असतोय तर तो मंदिरातला जो गणपती असतोय तो पालखीत ठेवला जातोय आणि तो पालखी पुढं असते आणि तिथून पुढं मग गावातले सगळे गणपती त्याच्या पाठोपाठ त्याच्या पाठोपाठ असतात. आणि हे सगळे गणपती एकत्र आल्यानंतर मग माळाला जातात आणि तिथं माळाला माळाचे गणपती येतात. आणि मग तिथून पुढं असं तीन ते चार ठिकाणाचे गणपती म्हणजे पूर्ण गावातले गणपती एकत्र येऊन मग तिथून पुढं सगळेजण नदीला जातात आणि तिथं जाऊन बाप्पाचं विसर्जन केलं जातंय. नदीवर आल्यावर सुद्धा गणपतीची आरती केली जाते. आणि मग असे चार पाच चार पाच असे पूर्ण म्हणजे एका एका गल्लीतले गणपती असे एकत्र ठेवून असं सगळ्या गणपतींची आरती केली जाते. आणि मग त्यानंतरच गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जाते. तर हा खरंच खूप कठीण प्रसंग असतोय. जो बाप्पा आपल्याला थोड्या दिवसाची संगत देत असतो तर तो खरंच जाताना डोळ्यात पाणी देऊन जातोय आणि नको वाटतंय. काही वेळेला असं वाटतंय की हा क्षण यायलाच नको, बाप्पा सदैव आपल्यासोबत असायला पाहिजे. आणि जी उत्सुकता असते आपल्याला गणपती बाप्पा ज्या दिवशी येणार असतोय त्या दिवशी जी उत्सुकता असते ती पूर्ण मन नाराज झालेलं असते आणि हे असं असते. आणि भैया जेव्हा गणपती सोडत होता तेव्हा खरंच त्याच्या डोळ्यातनं पाणी आलेलं आणि काय मागितलं त्यांना नाही माहिती, पण खरंच तो खूप मनोमन काहीतरी प्रार्थना करत होता. असा वाटला व्हिडिओ हे नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.